The news line, अचूक वेधक.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचं, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचं.
संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी संपूर्ण या सातारा जिल्ह्यामध्ये मतदान निवडणूक काळात गावगाव पिंजून काढलं. त्याचा विजय हा कार्यकर्त्याचा विजय आहे. हा सर्व मोदी साहेबांच्या विचाराचा, जनतेचा हा विजय आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
एक नेता एक आवाज. उदयन महाराज, उदयन महाराज.
अखंड भारताचं लक्ष राखून राहिलेले सातारा लोकसभा मतदारसंघ, आज या सातारा लोकसभा मतदारसंघामधील सर्व कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी बी जे पीला भरपूर मतांनी विजय केल्याबद्दल मी सर्व मतदारांचं आणि सातारावासियांचं मनापासून आभार व्यक्त करतो. छत्रपती उदयन महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती उदयन महाराज तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतंय येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये आदरणीय छत्रपती श- श्रीमंत उदयनराजे भोसले हे प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. हा संपूर्ण जनतेचा विजय आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो प्र पाठिंबा दिलेला होता उदयन महाराजांना, तो मा तो पाठिंबा सुद्धा सार्थक ठरलेला आहे आणि महाराजांचा हा विजय आज दैदिप्यमान यश आहे आणि मोदी साहेबांचे यश आहे. एक आवाज एक नेता.
एक नेता एक आवाज. एक नेता एक आवाज. उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज. उदयन महाराज, उदयन महाराज.
The news line, अचूक वेधक.